लोकसभा निवडणूक चालू झाल्यापासून आपण विविध मतदारांशी संवाद साधतोय, त्यांच्या समस्या जाणून घेतोय. लोकसभेच्या या सगळ्या प्रक्रियेमध्ये, मतदानाच्या प्रक्रियेमध्ये सध्या तरुणांचं योगदान हे खूप मोठं आहे. तरुणांच्या समस्या या सुद्धा खूप मोठ्या आहेत आणि या तरुण वर्गामधला एक खूप मोठा वर्ग आहे जो स्पर्धा परीक्षा करतो, त्यांच्यासुद्धा खूप समस्या आहेत. आज आपण स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांशी बातचीत करून त्यांचे नेमके काय प्रश्न आहेत आणि त्यांचे येणाऱ्या खासदारांकडून काय अपेक्षा आहेत हेच सगळं जाणून घेणार आहोत. माझ्याबरोबर MPSC UPSC करणारे विद्यार्थी आहेत, त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. ताई, काय सांगशील, तू कसं पाहतेस सध्या लोकसभा निवडणुका जाहीर झालेल्या आहेत, काय प्रश्न आहेत, तू कुठली आहेस, तुझ्या मतदारसंघातले काय प्रश्न आहेत?
मी असताना बारामतीची आहे, सध्या पुण्यामध्ये असते. माझं एवढंच मत आहे की जे पण लोकसभेचे उमेदवार असतील, जे आमचा निवडून येणारा जो पण नेता असेल तो सक्षम असावा. MPSCच्या जागा वाढवून भेटाव्यात. त्याचप्रमाणे जे पण परीक्षा असतात त्या वेळेवरती व्हाव्यात, कारण रात्रंदिवस विद्यार्थी कष्ट करतात, आईवडील 24 तास त्यांच्या यशासाठी डोळे लावून बघत असतात. तर हे कुठेतरी जे पण असं सगळं मिसमॅच होत चाललं आहे ना, की अचानकच परीक्षा रद्द होणं किंवा अचानकच जागा किंवा वय वगैरे आहे त्याच्यामध्ये पण प्रॉब्लेम होतात. तर मग यामुळे जे पण आहे ते वेळेवरती व्हावं आणि जे पण अभ्यास करणारे मुलं आहेत तर त्यांना न्याय भेटावा आणि विधानसभेपर्यंत जे मतं आहेत आमची ती आम्हाला मांडता यावीत, एवढंच मत आहे.
तुम्ही काय सांगाल, तुम्ही कसं पाहताय या लोकसभेत?
या महाराष्ट्रामध्ये MPSC करणारे पोरांची संख्या जास्त आहे. 21 लाख प्रोफाईल रजिस्टर आहेत. 4.5 लाख लोक विद्यार्थी परीक्षा देतात. सक्सेस रेशो 0.0004% असताना गट क आणि गट ड च्या परीक्षा आत्तापर्यंत अनेक घोटाळे झालेत. पण पेपर फुटीचे घोटाळे झालेत, स्कॅम आहेत किंवा ग्रुपनं पेपर फोडणे आहे. असं असतानाही राज्य शासन विद्यार्थ्यांनी मागणी करून राज्यपालाकडे की सर्व परीक्षा ह्या राज्य लोकसेवा आयोगाकडे देण्यात याव्या, तरीही राज्य लोकसेवा आयोग देत नाही. मग या MKCL असेल, IBPS असेल, या कंपन्याचं आणि सरकारचं काय लागेबंद आहेत का, असा प्रश्न महाराष्ट्राच्या तरुणांना पडतोय. आणि लोकसभेचा विचार केला किंवा विधानसभेचा विचार केला तर आत्ता सध्याला कॉमन माणूस म्हणून किंवा कोणी सांगू शकत नाही कुठला उमेदवार विजयी होईल 48 लोकसभा मतदारसंघापैकी, कारण लोकांमधली अविश्वासता वाढलेली आहे ह्यांच्याबद्दल. आज ह्या या पक्षात, उद्या त्या पक्षात, उद्या ह्याच्यासोबत, त्यामुळं लोकशाही कमी होत गेलेली आहे. लोकांचा ह्या राजकीय नेत्यावरती विश्वास राहिलेला नाही. जो प्रांजल प्रामाणिक काम करेल तोच आम्हाला उमेदवार आहे. लोकसभेमध्ये असेल किंवा विधानसभेमध्ये असेल, वरिष्ठ सभागृह असेल किंवा कनिष्ठ सभागृह असेल, या सभागृहामध्ये गोरगरीब जनतेचे जो कोण प्रश्न उपस्थित करेल तोच आमचा उमेदवार असेल. लाखो विद्यार्थी आहेत, बेरोजगार आहेत. राजस्थानसारखं एक स्टेट आहे, वन टाईम परीक्षा फी घेतं, तर महाराष्ट्रात तसं होत नाही. प्रत्येक परीक्षेला हजार हजार रुपये फी गोळा करता, हे कुठं चुकीचं आहे. सर्व जनतेला कळते. येणाऱ्या आगामी लोकसभा असेल, विधानसभा असेल, जनता त्यांच्या मताच्या रूपाने यांना त्यांची जागा दाखवेल.
लोकसभा निवडणुका लागलेल्या आहेत, तुम्ही कसं पाहताय?
मी MPSC प्रतिनिधी आहे, म्हणजे मी स्पर्धा परीक्षांची तयारी करणारी विद्यार्थिनी आहे आणि सध्या लोकसभा निवडणुका तर लागलेल्या आहेतच, पण आमच्यासमोर एक नवीन प्रश्न आहे सर्व MPSC करणाऱ्या विद्यार्थिनींसमोर, खास करून PSI 2022च्या ज्या शारीरिक चाचणीसाठी आम्ही विद्यार्थिनी तयारी करत आहोत त्यांची एक मागणी आहे की आम्हाला शारीरिक चाचणीसाठीचा जो आमचा निकाल लागला तो 13 मार्च 2024 रोजी लागला आणि शारीरिक चाचणीसाठीची अंतिम तारीख आम्हाला 15 मार्च 2024 पासून ते 2 मे 2024 अशी देण्यात आली, जी फक्त एक महिना एवढा कालावधी आम्हाला देण्यात आला. आणि शारीरिक चाचणीचे निकष जर आपण पाहिलं महिला उमेदवारांसाठीचे तर ते खूपच जाचक आणि ॲथलेट असणाऱ्या विद्यार्थ्याला सुद्धा ते अवघड वाटणारे निकष आहेत. जसं की 400 मीटर आम्हाला 1 मिनिट 15 सेकंदामध्ये पूर्ण करायचा आहे आणि तोच निकष पुरुष उमेदवारांसाठी 800 मीटर 2 मिनिट 30 सेकंदामध्ये, म्हणजेच जर आपण विभागणी केली तर 400 मीटर 1 मिनिट 15 सेकंदामध्ये, म्हणजे दोघांचाही क्रायटेरिया सारखाच ठेवल्यासारखा आहे. जो महिला उमेदवारांच्या जर का आपण शारीरिक गोष्टींचं जर पाहिलं, त्यांनी किती इम्युनिटी किती व्यवस्थित करू शकतात, तर तो त्यांच्या समानच आहे की जो पुरुषांच्या उमेदवारांच्या समान आहे. आमची मागणी एवढी आहे की आम्हाला शारीरिक चाचणीच्या तयारीसाठी जो निकष आहे तो आता बदलण्याची वेळ नाही आहे. आदरणीय आयोगाची आम्ही कायमच आदरच करत आलेलो आहोत, त्यांच्या स्वायत्ततेचा निर्णयाचा आम्ही आदर करत आहोत, पण आमची सर्वांची एकच मागणी आहे की आमच्या MPSCच्या तयारी करणाऱ्या महिला उमेदवारांवरती अन्याय नको व्हायला, तर त्यांना जो निकष आहे त्याच निकषासाठी आम्हाला एक वाढवून वेळ मिळावा आणि तो वेळ जर दिला तर महिला उमेदवारांची जी पोलीस प्रशासनामध्ये आपण संख्या पाहतो ती एकदम कमी आहे आणि आमचं सगळ्यांचं स्वप्न आहे की महिला पोलीस म्हणून काम करणं, ते स्वप्न कुठेतरी अपूर्ण राहणार नाही. तर आमची सर्वच आत्ताच्या ह्या लोकसभा निवडणुका ज्या येऊ घातलेल्या आहेत त्यांच्यासमोर सर्वच आम्ही सर्व PSIची तयारी करणाऱ्या विद्यार्थिनी आशेचा किरण म्हणून पाहतो, तर आमची दखल घ्यावी, ज्याच्यामुळे आमच्या सगळ्यांच्या जे आम्ही जिद्दीनं मेहनतीनं एवढ्या उष्माघातासारख्या कालावधीमध्ये आम्ही PSIची तयारी करतोय, तर त्यांच्यावरती अन्याय नको आणि न्यायपूर्ण पद्धतीने आमचा जो परीक्षेचा कालावधी आहे, जो ग्राउंड आहे ते व्यवस्थित पार पडावं, ही एवढीच अपेक्षा आहे आमची. Thank you.
आता मेन मुद्दा असा होता मॅडम, आता MPSC जे दर वर्षाला जे परिपत्रक काढतं जागेसंदर्भात ते एकदम कमी प्रमाणात असतं. तर मला इथून खूप कमी विद्यार्थी पासआउट होतात, तर मग बाकीच्या विद्यार्थ्यांचं काय? 4 ते 4.5 लाख विद्यार्थी MPSCचा फॉर्म भरतात, त्यातून खूप कमी विद्यार्थी हे पोस्ट मिळून बाहेर पडतात. तर बाकीचे जे नापास झालेले विद्यार्थी असतात, I think ते त्यांच्या कष्टाने पास होण्यासाठी प्रयत्न करतात, पण अनावधानाने ते 1-2 मार्कांनी फेल होतात. पण कुठेतरी सरकारने त्यांचा विचार केला पाहिजे, अशा इन्स्टिट्यूट स्थापन केल्या पाहिजे की जेणेकरून त्यांचं तिथे त्यांचा नॉलेजचा वापर करून त्यांना रोजगार प्राप्त होईल, ही अशी आमच्या सर्व विद्यार्थ्यांच्या वतीने एक रिक्वेस्ट आहे सरकारला. तर बघा, येणाऱ्या जे 2024चे इलेक्शन आहेत, सरकारने अशा इन्स्टिट्यूट स्थापन करून जे MPSCमध्ये पास होऊ नाही शकले विद्यार्थी त्यांच्यासाठी पर्यायी रोजगार उपलब्ध करून द्यावा, ही सरकारला मी नम्र विनंती करतो मॅडम.
लोकसभेच्या निवडणुकीच्या बाबतीत बोलायचं म्हणलं तर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सध्या आता विद्यार्थ्यांचे प्रश्न जे सोडविल त्याबाबत जे पक्ष सोडविल त्या त्या पक्षा साईडने विद्यार्थ्यांचा कल राहील असं आमच्या सर्व विद्यार्थ्यांची मागणी. कारण आजकाल बघितले तर अनेक पक्ष चेंज होत, म्हणजे अनेक आमदार खासदार एकमेकाचे प्रश्न सोडू म्हणजे पक्ष सोडून दुसऱ्या पक्षात जाता येते. जे विद्यार्थ्यांच्या साईडने म्हणजे जे विद्यार्थ्यांचे प्रश्न सोडील विद्यार्थी त्या पक्षाच्या मागे राहील.
सध्याच्या राजकारणाकडे कसे पाहताय तुम्ही?
हो सर, यावर
आता कसं आहे मॅडम, सध्याचं राजकारण म्हणजे असं वाटतंय की जे मूळ राजकारण आहे ते भरकटल्यासारखं वाटतंय. आधी जो ट्रस्ट होता नेते मंडळीवरती तो आता कुठेतरी असा डगमगायला लागलेला आहे. जे तरुण मंडळीचे किंवा जे शेतकरी बांधव असतील, कामगार असतील, त्यांचे जे मेन मुद्दे आहेत ते कुठेतरी भटकू राहिले ते मुद्दे आणि भलतीकडेच आपलं जातीवादीपणा, हिंदुत्व वगैरे अशा मुद्द्यांवरती जे भाष्य केलं जातं आणि जे तरुण आहेत त्यांना भरकटवलं जातं. त्यांच्यानंतर बेरोजगारी, महागाई याच्यावरती कोणी बोलायला तयार नाही. आता ज्या पद्धतीने त्यांनी एक्झाम घेतल्या महाराष्ट्रामध्ये खूप सारे भ्रष्टाचार आढळून आलेला आपल्याला, तर त्याच्यावरती कायदा केला पाहिजे. आणि 1000 रुपये एका परीक्षेसाठी आम्हाला शुल्क द्यावं लागतं. जर राजस्थानसारखं जर आपण एकच डेबिट कार्ड वगैरे सारखं अशी पद्धत यूज करून आणि सर्व परीक्षांसाठी एकदाच चलन जर आपण ठेवलं ना तर विद्यार्थ्यांना पण एवढी झळ सोसावी लागणार नाही. एवढे आम्ही ग्रामीण भागातून जे विद्यार्थी इथे शिकण्यासाठी आलेलो आहेत मॅडम, तर आमचे आईवडील तिकडे कष्ट करून आम्हाला इकडे पैसे पाठवत आहेत, तर आम्ही एवढं अफोर्ड नाही करू शकत ना. आणि त्यातल्या त्यात आता भरपूर सारे असे मुद्दे आहेत की WCDचे जे पेपर फुटीचे प्रकरणं झाले, तलाठीमध्ये भ्रष्टाचार झाला, तिथे कुठेतरी सर्वसामान्य विद्यार्थी डावलला जातोय आणि कुठेतरी श्रीमंत जे लोक असतील त्यांची मुलं तिथे सिस्टीममध्ये येत आहेत. तर हा एकंदरीत आमच्या विद्यार्थ्यांवरती हा अन्याय होतोय मॅडम, अशा पद्धतीने आम्ही बघतोय.
महाज्योती तर महाज्योती संचालकांना आमची एकच विनंती आहे, आमचा जो संयुक्त गट ब आणि गटकाचा जो प्रशिक्षण कालावधी आहे तर तो 6 महिन्यावरून 11 महिने करण्यात यावा. कारण अनेक विद्यार्थी जे नागपूर म्हणा, गडचिरोली म्हणा किंवा अनेक जिल्ह्यातून पुण्यात ठिकाणी आलेले, आता ते जर विद्यावेतन फक्त जर 6 महिने दिले, अजून परीक्षांची डेट वगैरे डिक्लेअर नाही आणि 6 महिन्यानंतर ह्या मुलांनी परत वापस जायचं का? तर आम्हाला अशी विनंती आहे खवले सरांना का कृपया करून हा कालावधीमध्ये वाढ करून 11 महिने लवकरात लवकर करावी, अशी खवले सरांना आमची विनंती.
परीक्षेचे विद्यार्थी म्हणून तुम्ही आत्ताच्या लोकसभेकडे कसे पाहताय?
आम्ही लोकसभेचे स्पर्धा परीक्षा विद्यार्थी या पद्धतीनं पाहतो की जास्तीत जास्त जागा वाढ झाल्या पाहिजेत. एक उदाहरण सांगायचं म्हणजे राज्यसेवेचा ऑब्जेक्टिव्ह पॅटर्न यावर्षी शेवटचा आहे. तर आम्हा महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थ्यांची इच्छा आहे की शेवटचा पॅटर्न असल्याच्या कारणास्तव कमीत कमी राज्यसेवेच्या 1,500 जागा आल्या पाहिजे. त्या पद्धतीने PSIची जाहिरात असेल, STIची जाहिरात असेल की ESOची जाहिरात, अनेक अनेक जागा रिक्त आहेत. तर ह्या सर्व ठिकाणीसुद्धा 1000हून जास्त जागा आल्या पाहिजेत. तसंच ज्या पद्धतीने ज्या ठिकाणी कंत्राटी भरती होते तर ते कंत्राटीकरण बंद झालं पाहिजे आणि त्या सरळ सेवामधून आणि सरळ सेवेतली जी सर्व ज्या विभागाच्या परीक्षा आहेत, फॉर एक्झाम्पल तुम्हाला सांगायचं म्हणजे तलाठी भरती असेल, ZP असेल, आरोग्य विभाग असेल, DMA असेल, तर सर्व ठिकाणी काय झालं आहे, प्रत्येक पेपर फुटलेला आहे. आदरणीय फडणवीस साहेबांना मला हे सांगायचं आहे की तुम्ही आम्हाला पुरावे मागता, तर आमचं म्हणणं आहे की तुम्ही आम्हाला पुरावे नका मागू, तुम्ही स्वतः शोधा. तुम्ही सक्षम महाराष्ट्राचे गृहमंत्री आहात, हे आपल्या सर्व स्रोत महाराष्ट्राला ठाऊक आहेत. तुम्ही पेपर फोडणाऱ्याला एका रात्रीत अटक का करू शकत नाही? तुम्ही पक्ष तुम्ही एका दिवसात फोडता, तर हे कुठंतरी साहेब फडणवीस साहेब मला तुम्हाला या माध्यमातून सांगायचं आहे की तुम्ही हे सर्व सरळ सेवा परीक्षा ह्या MPSCकडे द्याव्यात. तसंच अजून एक मुद्दा सांगायचा आहे की ड्रग इन्स्पेक्टर नावाचं पद आहे, तर आज गेली 2.5 वर्ष झालं त्याच्या अनुभवाच्या अटीसाठी तर ते पद भरलं गेलं नाही. तर आमचं सरकारला विनंती आहे की हे पद भरलं गेलं पाहिजे. आज महाराष्ट्राची स्थिती बघा, आज ड्रगचं किती प्रमाण वाढलं आहे, त्या ठिकाणी औषध निरीक्षक म्हणावे तितके पुरेसे नाहीत, तर ते भरले गेले पाहिजेत. तर हे महाराष्ट्राचं एक आपलं पुरोगामी राज्य आहे, एक चांगलं प्रगत राज्य आहे. तर आज महाराष्ट्राचं उडता पंजाब व्हायला लागलेलं आहे, हे कुठंतरी बदलणं आवश्यक आहे. त्यासाठी ते पद भरणं गरजेचं आहे. आणि त्याच पद्धतीनं अजून ह्या ज्या सर्व परीक्षा MPSCकडे देत असताना MPSCचं तुम्ही सक्षमीकरण करा. MPSCमध्ये कोणत्याही प्रकारचा घोळ होत नाही, काहीसुद्धा होत नाही. MPSC अतिशय पारदर्शक पद्धतीनं परीक्षा राबवत आहे. त्यामुळं माझ्या समस्त गोरगरीब वंचित माझ्या मित्र काय म्हणते माझ्या भाऊ बहिणींना जर तुम्ही सर्व परीक्षा तिकडे गेल्या तर ते अतिशय योग्य ठरेल आणि तुम्ही महाराष्ट्राचे एक आम्ही तुम्हाला आदरस्थानी नव्हे तर आम्ही तुम्हाला देवाऱ्यात पोचू.
तुम्ही सध्या एक तरुण म्हणून आत्ताचं जे राजकारण चालू आहे त्याकडे कसं पाहताय?
मी तरुण म्हणून एक अभ्यास करणारा स्पर्धा परीक्षेचा विद्यार्थी आहे. मला असं वाटतं की एक नैतिकता किंवा आपण एक आयडिओलॉजी म्हणतो तर ते आयडिओलॉजी कुठंतरी आज नाही आहे. आज मूळ भाजपवाले कुठं आहेत? आज आम्ही ज्या अजित पवाराला आम्ही मतं दिले नाहीत, आज ते अजित पवारसोबत आहेत. हे कुठंतरी वेगळ्या पद्धतीने महाराष्ट्रात होतं आहे. आम्हाला अटलजींचा भाजप पाहिजे, आम्हाला पवारसाहेबांचा राष्ट्रवादी पाहिजे. तर म्हणजे सांगायचं हेच आहे की तुम्ही आयडिओलॉजी किंवा तुम्ही हे जे पक्षांतर करतायत तर ह्याच्यामध्ये काय झालं आहे माहीत आहे का, ED CBIच्या माध्यमातून हे प्रत्येकाचा जो जो नेता आहे, ज्यानं ज्यानं भ्रष्टाचार केला आहे तो सत्तेत त्या ठिकाणी जाऊन बसतोय. का बसतोय? तर त्याचं घर वाचवायचं आहे. तर या ठिकाणी सर्वसामान्यांचा विचार व्हावा. हे म्हणजे मी फक्त राष्ट्रवादी, शिवसेना किंवा भाजपमध्ये हे सर्व पक्षांना सामुदायिकरित्या बोलतोय.
तुम्ही स्पर्धा परीक्षा देताय, सध्या लोकसभेच्या निवडणुका आहेत, स्पर्धा परीक्षांच्या विद्यार्थिनी म्हणून तुमच्या काय मागण्या आहेत?
हं. सध्या मॅडम मी सांगते तुम्हाला, मी 2022 PSIची शारीरिक चाचणीसाठी पात्र झालेली विद्यार्थिनी आहे. माझं सध्या आता आमचं ग्राउंड 15 एप्रिल ते 2 मेच्या दरम्यान एवढ्या उन्हाळ्याच्या हिटमध्ये होणार आहे. तर आम्हाला सध्या प्रॅक्टिस करताना खूप प्रॉब्लेम होत आहे उन्हाच्या हिटीमुळे. तर आम्हाला सध्या आमचं जे हे ग्राउंड आहे तर आम्हाला कालावधी हवा. एक तर उन्हाळ्यामध्ये नको आहे. मद्रास हायकोर्टची गाईडलाईन आहे की उन्हाळ्यामध्ये ग्राउंड होणे शक्य घेऊ नये, ते आपल्या महाराष्ट्रामध्ये तसं नाही आहे. यावेळी MPSCच्या सगळ्या एक्झाम पुढे गेलेल्या आहेत, पोस्टपोन झालेला आहे. फक्त ग्राउंड ही अशी गोष्ट आहे की जिथे आम्हाला ग्राउंडवर जाऊन उन्हाच्या झळा सोसून आम्हाला ग्राउंड करायला लागते, तरी देखील ते आत्ताच ठेवले. आमची अशी मागणी की ते पोस्टपोन करण्यात यावी उन्हामुळे आणि ते पुढं गेलं तर आमच्यासाठी चांगलंच आहे. अजून एक मॅडम, 2021 साली PSIच्या शारीरिक चाचणीचा निकष बदलण्यात आले, ते इतके हार्ड करण्यात आले की मॅडम त्यावेळीचा तुम्हाला मी रेशो सांगते, 112पैकी फक्त 164 मुली क्वालिफाईंग झाल्या. ज्या शिल्लक जागा आहेत, ज्या 50 ते 60% जागा, त्या लॅप्स झाल्या. लॅप्स झाल्या म्हणजे मुलांमध्ये कन्वर्ट झाल्या. जर मुलांमध्ये कन्वर्ट होत असतील मुलींच्या जागा तर ही स्त्री पुरुष समानता गेली कुठे, जे आपल्या राज्यघटनेने आपल्याला दिलं आहे की स्त्री पुरुष समानता. इथेच कळतंय की मुली या निकष इतके जाचक आहेत की इथंच कळतंय की मुलींना तुम्ही आऊट व्हा, कारण हे जे निकष आहेत ते नॅशनल लेवलवरती जे ॲथलीट्स असतात त्यांच्यासाठी हे निकष योग्य आहेत. ते सध्या आमचा जो ग्राउंडचा क्रायटेरिया आहे, मी तुम्हाला सध्या सांगितलं तर वेळ जाईल, तर तो क्रायटेरिया आम्हाला आत्मसात करण्यासाठी आम्हाला कालावधी हवा आहे आणि तो कालावधी आम्हाला यावेळी फक्त आम्हाला 4 महिने भेटला आहे. 2021ला 1.5 वर्ष भेटूनही फक्त 64 मुली क्वालिफाईंग झाल्या. आज 2022ला फक्त 4 महिने भेटले तर तुम्हाला 10% गव्हर्नमेंटला या मुली भेटणार नाहीत आणि मग आमची स्त्री पुरुष समानता, आम्हाला दिलेला संविधानाने हक्क हा कोलॅप्स होणार आहे. त्याच्यावर आमची अशी मागणी आहे की याच्यावर MPSC माननीय MPSC आयोगाने याचा विचार करावा आणि आम्हाला या उन्हाच्या झळांचा त्रास खूप सध्या होत आहे, त्याच्यामुळे हे ग्राउंडची डेट थोडीशी पोस्टपोन करण्यात यावी, आमचं हे सध्या मागणी आहे. आणि हे जे जाचक निकष आहेत ते आम्हाला मान्य आहेत. आम्ही असं म्हणत नाही की ते निकष चेंज करा. सध्या आमची मागणी हीच आहे की हे ज्या निकष आहेत त्याला आम्ही समर्थ आहोत फिजिकली हे करण्यासाठी, त्याला सामोरे जाण्यासाठी. फक्त आमची मागणी ही आहे की हे जे वेळ जी आत्ता 8 दिवस आमचं ग्राउंड आलेलं आहे त्याच्यामुळे हे आम्हाला वेळ जरा वाढून द्यावा आणि ग्राउंड पुढं जावं, ही आमची मागणी आहे सध्या.
स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांशी आपण बातचीत केली. या विद्यार्थ्यांच्या जवळपास पाहायला गेल्या तर समस्या आणि अपेक्षा या सेमच असल्याचं पाहायला मिळतंय. जागा कुठेतरी कमी निघतायत, ज्या जागा निघतायत त्याच्याही क्रायटेरिया ठीक नाही आहे, त्याचबरोबर पेपर फुटी होतीये, अशा अनेक समस्या घेऊन हे सगळे विद्यार्थी जे आहेत ते आता येणाऱ्या लोकसभा निवडणुकांकडे आशेने पाहताना पाहायला मिळतात. यामध्ये जे उमेदवार आहेत त्यांनी आमच्या मागण्या मान्य कराव्या तर आम्ही त्यांना मतदान करू, अशा प्रकारची भूमिका हे सगळे स्पर्धा परीक्षांचे विद्यार्थी घेताना पाहायला मिळतात. त्यामुळे येत्या काळामध्ये या विद्यार्थ्यांना न्याय मिळणार का हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरेल. पुण्याहून Samruddhi Jadhav, top news Marathi.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना।
Manikchand Oxyrich, proudly Indian.